हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये.
मध्ये.
नमस्कार कर प्रांजल.
नमस्कार.
कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर चार पाच दिवस झालेत dailyvlog येत नाही आहे.
तुम्ही पण.
माझं पण काम चालू होतं, शॉपला जायची गडबड असते, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला पण वेळ नसतो. तर खास करून आज मी ब्लॉग बनवायला घेतलेला आहे, म्हटलं आज ब्लॉग बनवावं. तर प्रांजल प्रांजलला पण स्कूट सुट्टी आहे आणि प्रांजल खूप हुडहुडू करते, शांत बसतच नाही, मला लय वैतागून टाकते. तर दोन चार दिवस झाले शॉपला जावं लागतंय, तर जरा कारागीर लोकांची जरा कमतरता आहे, तर मग मला जावं लागतंय, तर मग मी पण जातीये. आणि आताच माझं सगळं काम पण आवरलं आहे, धुणं भांडी फरशी कपडे धुणं भांडी सगळं आलं त्याच्यामध्ये. धुणं धुतलं, भांडे घासले, स्वयंपाक झाला, प्रांजलच्या पप्पांचा त्यांचं आवरून दिलं. तर म्हटलं आता थोडंसं जायचं आहे मला तीन वाजता, आता वाजलेत अडीच. तर म्हटलं आता ब्लॉग बनवून घ्यावं आणि अपलोड करावं, म्हणजे पटपट ब्लॉग ब्लॉग रोजचे रोज टाकायला पाहिजे. पण मग कसं एडिट करायला यायला त्यामुळे जरा वेळ कमी पडतो आहे. दोन तीन ब्लॉग काढून ठेवलेले पण एडिटिंग केलं नाही, त्यामुळे मग आता हा असाच उचलणार आणि असाच टाकून देणार, त्याला काही एडिट वगैरे करणार नाही आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं आता बनवून टाकून देते. आणि ते शॉपिंगचे वगैरे आहे थोडेसे व्हिडिओ, तर ते नंतर मग टाकेल. आणि आता आमच्या घरामध्ये खूप मोठं भयानक प्रसंग आमच्यावरती आला होता रात्री, पण स्वामींनी स्वामींच्या स्वामींच्या आशीर्वादाने आमचा तो प्रसंग टळला. तर खूप वाईट घटना घडली असती, पण स्वामी कुठंतरी स्वामींनी आम्हाला जागं केलं आणि ती घटना होता होता टळली. काय घटना आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर प्रत्येकाने ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आमच्या घरी पण रात्री घटली, रात्री म्हणजे सा चार साडे साडेचारच्या दरम्यान ती घटना झाली आणि आम्ही सगळे झोपलेलो होतो. प्रांजलच्या पप्पांचा तर आम्ही रात्री बारा वाजता अकरा वाजता साडेदहा पावणे अकरा वाजता दुकानावरून आले मी. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केली, प्रांजलला झोपी लावलं आणि मी सगळं किचनचं काम सगळं आवरलं आणि एक एक वाजता मी पण झोपले. प्रांजलचे पप्पा तर दीड दोन वाजता त्यांचं काम झाल्यानंतर ते पण झोपले. कशाला पळती ग इकडे इकडं, लय वैताग येते ही पोरगी. तर ती पण ती पण प्रांजलचे पप्पा आहे ना दीड दोन वाजता झोपले असेल त्यांचं काम आवरल्यावरती, आणि ते झोपले, त्यांना पण झोप लागली, मी झोपले तो मला पण झोप लागली होती. थंडी वाजत होती म्हणून थोडासा फॅन कमी केला आणि फॅन कमी करून मी पण झोपून गेले. आणि कधीच असं घटना कधीच घडली नाही, पण अचानक पहिल्यांदा असं घडलं की रात्री माझ्या डोक्यात अक्षरशः कसं तरी मुंग्या आल्यासारखं व्हायला लागलं होतं. जर नसतं बघितलं तर काय झालं असतं हेच विचार येत होता मनामध्ये.
आणि सकाळी
आणि प्रांजलचे पप्पा खूप घाबरले होते. आता काय करायचं काय सुचत नव्हतं. त्यांनी पटापटा पटापटा उठले. तर मग दादांना काय दादांना तर सुधच नसतं रात्रीची. आणि मग मला उठवलं.
आणि ना सकाळी.
तर मी तुम्हाला दाखवते पुढे ना, मी रात्रीचा व्हिडिओ काढून ठेवलेला आहे दोन मिनिटाचा, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर मी परत तुम्हाला भेटते. इथं बघा चार वाजून पंच तीस चाळीस मिनटं झाले होते, म्हणजे साडेचार पावणे पाचच्या दरम्यानमध्ये, साडेचारच्या दरम्यानमध्येच आमचा बोर्डामधून डायरेक्ट बोर्ड पेटला होता पूर्ण, असं जाळ निघायचा, घरामध्ये धूर धूर झाला होता. आणि प्रांजलच्या पप्पांना अचानक जाग आली आणि त्यांनी काय वाजलं म्हणून बघायला लागले तर आपल्या बोर्डामधून अशा धूर निघत होता आणि जाळ पण दिसत होता. त्यांना काय करावं त्यांना सुचत नव्हतं. तर तेव्हा तुम्हाला खोटं वाटेल म्हणून मी किती वाजले हा टायमिंग तुमच्यासाठी के काढून घेतला की चार चाळीसला तो त्यांनी मग तो बोर्ड वगैरे खोलला, लाईटिंग बंद केलं सगळं, स्विच मेन स्विच पण बंद करून आले. आणि त्याच्यानंतर मग बोर्ड घेतला खोलायला. बोर्ड पण जुना झालेला होता, कधी आम्ही आजपर्यंत हा बोर्ड खोलून पण पाहिलेला नव्हता, त्याच्यामुळे तो बोर्ड पण लवकर खुलत नव्हता आणि अशी धूळधूळ गेल्यासारखं होत होतं. आणि पूर्ण त्याचंवालं हे झालं, गंज गंज आल्यासारखं झालं होतं. स्क्रूड्रायव्हरने पण पटपट खुलत नव्हतं, तरी पण प्रांजलच्या पप्पांनी खोललं आणि पूर्ण म्हणजे जळत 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 बोर्ड जळत होता. फॅनमधला जो गट्टू असतो ना तो पण इथं असतो ना, काय म्हणतात त्याला मला एवढं काय माहीत नाही, पण तो पण पूर्ण काळा झालेला आहे. आणि अजून जर अर्धा एक तास जर बघितलं नसतं तर पूर्ण बोर्डा जळून खाली काही टिपके वगैरे जर पडले असते जळता जळता, तर माझी खाली गव्हाची गोणी होती. त्याच्यानंतर त्याच्यावर मी क कपड्याचं गठुडं ठेवलेलं होतं, गठुडं बांधून ठेवलं होतं कपड्यांचं, इस्त्री करायची होती म्हणून. तर प्रांजलच्या पप्पांना मला झोपेतून उठवलं, बघ कशाचा धूर झाला आहे, बघ कशाचा धूर झाला आहे. प्रांजलच्या आजोबांना तर काही सुधच नाही, आमच्या दोघांचंच चालू होतं. तर त्यांनी ते बोर्ड वगैरे बघितलं. आता त्यांनी सांगितलं म्हणे सगळं जळालं, सगळं खराब झालं, कसं काय झालं, शॉर्ट सर्किटसारखं झालं होतं. आणि पण बाकी दुसरं आमच्या घरात काहीच चालू नव्हतं, फक्त पुढच्या घरातला एक फॅन चालू होता. आमच्या घरात बाकीचं काहीच चालू नव्हतं. फ्रीज तर माझं कंटिन्यू चालू असतं आणि पुढच्या घरात हॉलमध्ये दादा झोपतात तिथं एक फॅन होता आणि आम्ही बेडरूममध्ये झोपतो तिथं एक फॅन होता. बस एवढ्याच वस्तू चालू होत्या. पण कधी असं घडलं नाही आणि रात्री तसं घडलं आणि एकदम असं जाळ दिसत होता. आणि प्रांजलच्या पप्पांनी तो विझवला तो जाळ विझवला. नंतर मग ते बोर्ड वगैरे मग मी त्यांना धरू लागले. नंतर मग मी हा छोटा व्हिडिओ काढला, तुमच्यासाठी काढला हा व्हिडिओ. आणि तर माझं डोकं असं हे झालं होतं, जर बघितलं नसतं तर खाली गव्हाची गोणी होती, हे आता मी इथं उचलून ठेवली बघा. ही गव्हाच्या दोन गव्हाच्या गोण्या म्हणजे अर्ध्याल्या अर्ध्या त्या गोणीवरती हे बघा इकडे कपड्याचं गठुडं बांधून ठेवलेलं होतं. ते कपड्याचं गठुडं घरी घरी मी इथं ठेवून दिलं आणि तिथं जागा मोकळी केली. आणि जर अर्धा एक अर्धा एक तास जर बघितलं नसतं तर त्या लाकडाच्या थिनग्या म्हणा काही म्हणा खाली पडली असती आणि कपड्यांना लागली असती. आणि आम्ही पण खाली झोपतो, खाली आमची गादी वगैरे असती तर त्या गादीला पण लागलं असतं. मला माझ्या मनामध्ये तेच येत होतं, मला पाच वाजेपासून झोप नाही, काय नाही काय नाही हेच विचार येत होता. काय झालं असतं जर गादीला लागलं असतं किंवा कपड्यांना पडलं असतं तर घरात कोणत्या वस्तू राहत नाही, किंवा ते जळून जळून जर ते डायरेक्ट लाईनला लागलं असतं तर काय झालं असतं. तुम्हाला दाखवते मी कसं काळं झालेलं आहे ते बोर्ड. प्रांजलच्या पप्पांनी खोललं आहे, इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवलं आहे, ते संध्याकाळी येणार आहे. इथलं सगळं पुसून घेतलं आहे प्रांजलच्या पप्पांनी. आणि बघा बोर्डामधून ना अजून अजूनसुद्धा असा काळा भर वास, असा वायरिंगचा वास येतोय असं जळाल्यासारखा. त्यांना सांगितलं इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवा, ते व्यवस्थित बघून घ्या, माणूस कधी घरात हाय नाही हाय. आता मी तीन चार दिवस झाले सारखं शॉपला जाते, मी पण घरात नसते, घरात कोणी हाय नाही हाय, घरात काय काय नाही असतं, भीती वाटते. माझ्या मनात तर लय विचित्र विचित्र प्रश्न येतात, त्यामुळे मी जरा आज घाबरून गेले होते. आणि आज मी चक्क गॅसवरतीच पाणी तापवलं, म्हटलं नको लाईटच लावायला नको. मग आज जास्त काही लाईटच लाईटीचं कामच नाही केलं, कोणती वस्तू लावली नाही, फॅन लावला नाही, काही लावलं नाही. जोपर्यंत इलेक्ट्रिशियनवाला येत नाही, सगळं व्यवस्थित चेक करून जात नाही, तोपर्यंत कोणत्याच गोष्टीला हात लावायचा नाही, टी व्ही नाही, फॅन नाही, काहीच नाही. तर आता मी पण आता चालले शॉपला, बघू आता कधी येतो घरी. आल्यानंतर ते इले इलेक्ट्रिशियन दादा दादांना पण घेऊन येणार आहे, ते ओळखीचेच आहे. तर चला मग आता सगळं काम आवरलं आहे मी. आज स्वयंपाकसुद्धा मी असं मिक्सरचं साईड मिक्सरच लावा लागून असं केलाच नाही. डाळ म डाळीचं केलं हे, दुपार संध्याकाळसाठी पण भाजी बनवून ठेवली, कारण की उशीर होतो, रात्री भाजी बनवून नाही गेले, मला रात्री लय उशीर झाला, त्याच्यामुळे आता मी इथं कांद्याची पात बनवून ठेवली आहे. हे बघा मुगाची डाळ घालून कांद्याची पात बनवली आहे. आणि सकाळी टोमॅटोची चटणी बनवली होती, कांदा टोमॅटोची चटणी, त्याला पण मिक्सरची काही गरज पडली नाही, चपात्या वगैरे पण नाही, म्हणजे लाईट लावायचं गरजच नाही पडली. आणि आता आता पण लाईट नाही चालू, काहीच नाही, सगळं बंद आहे. बघू आता काय होतंय ते कळन संध्याकाळी. तर तुम्ही पण सगळेजण अशी काळजी घेत जा, काही पण घडू शकतं, पण आमच्यावरचा संकट स्वामींनी जागं केलं आणि स्वामींनी टाळलं. तर हेच म्हणावं लागेल, कुठेतरी देवाचं पुण्य आपल्याला, देवाचं आपण सेवा करतो ते आपल्याला कुठेतरी कामं येत असतं. तर चला, मला पण जायचं आहे शॉपला, आता मला टाईम होतो आहे. मी हा ब्लॉग आता अपलोड करून आता लगेच शॉपला चालली आहे. तर चला, सगळ्यांना ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.